उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ म्हणजे सांडगे. आज मी मिक्स डाळी आणि शेवग्याच्या शेंगा वापरून सांडगे बनवले. हे सांडगे खायला खूप छान लागतात आणि वर्षभर टिकतात. सांडगे बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार प्रकारच्या डाळी मिक्स करून भिजवून घेतल्या. यामध्ये मटकी, मूग, चण्याची डाळ आणि थोडी उडदाची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असतील त्या डाळी तुम्ही एकत्र करून भिजवून घेऊ शकता. सगळ्या डाळी एकत्र करून स्वच्छ धुवून त्या तीन ते चार तास भिजवून घ्यायच्या. खूप जास्त वेळ पण भिजवण्याची गरज नाही. फक्त ही चण्याची डाळ पूर्ण फुगली पाहिजे, म्हणजे पूर्ण भिजली पाहिजे. त्यानंतर शेवग्याच्या शेंगांचे असे मोठे तुकडे करून या मी वाफवून घेतल्या. या शेंगांचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. सगळ्या शेंगांचा गर चमच्याने अशा प्रकारे काढून घ्यायचा. गर काढून झालाय. आता या भिजवून घेतलेल्या डाळी मिक्सरमधून वाटून घ्यायच्या. डाळीतलं जास्तीचं पाणी काढून घ्यायचं. त्यासाठी चाळणीमध्ये डाळ काढून घ्यायची. मिक्सरमध्ये थोडी थोडी करून डाळ वाटून घेऊ. यातच मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालते. सोबतच दोन मोठे चमचे जिरं घालते. आता मिक्सर चालू बंद करत डाळ जाडसर म्हणजे भरडसर वाटून घ्यायची. डाळ वाटताना पाणी न घालता ही जाडसर वाटून घ्यायची, खूप बारीक वाटू नका. बाकीची डाळ पण सगळी वाटून घ्यायची. डाळ वाटून झाली आहे. यातच हा काढून घेतलेला शेवग्याच्या शेंगांचा गर एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा. बघा, याची पाणी न घालता अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची. आता यामध्ये मसाले घालायचे. आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार यामध्ये लाल तिखट घालायचं, चमचाभर हळद घालायची, एक छोटा चमचा हिंग घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर पण जरूर घाला. कोथिंबीर घातल्याने सांडग्यांना अजून छान चव येते. सगळं मिश्रण मसाले एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, आपलं हे सांडग्यांचं पीठ तयार झालंय. आता सांडगे तोडून घेऊ, म्हणजे सांडगे घालून घेऊ. इथे मी ताटामध्येच थोडेसे सांडगे तुम्हाला घालून दाखवते. सांडग्यांची साईज तुम्हाला किती लहान मोठे हवे आहेत त्यानुसार बनवा. मी छोटे छोटे सांडगे बनवते. हे भाजीमध्ये खायला छान लागतात. छोटे छोटे सांडगे दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. बघा, अशा प्रकारे सांडगे तोडून घ्यायचे.
सगळे सांडगे काही ताटामध्ये राहणार नाहीत. बाकीचे सांडगे मी प्लॅस्टिक पेपरवर घालून घेते. इथे मी सगळे सांडगे बनवून घेतले. हे असेच फॅन खाली तीन ते चार दिवस आणि उन्हामध्ये वाळवले तर एक ते दोन दिवस कडकडीत सुकवून घ्यायचे. हे मी फॅन खाली सुकवलेत, त्यामुळे हे सुकायला तीन ते चार दिवस लागले. सांडगे फॅन खाली सुकवले तरी सुद्धा हे डब्यामध्ये भरण्याआधी एक ते दोन तास तरी उन्हामध्ये ठेवा आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे सांडगे खराब होत नाही, जास्त दिवस टिकतात, त्यांना बुरशी धरत नाही. चला तर या सांडग्यांची भाजी कशी बनवायची ते पाहूया. आपल्याला किती भाजी बनवायची आहे तितके सांडगे घ्यायचे. मी अर्धी वाटी सांडगे घेतलेत. पातेल्यामध्ये सांडगे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे भाजी पटकन होण्यासाठी मी ही कुकरमध्ये बनवते. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये सांडगे घालायचे. सांडगे दोन ते तीन मिनिटं तेलावर परतून घ्यायचे. सांडगे तेलावर असे परतून घेतले की ते छान खुसखुशीत होतात. खूप लाल होईपर्यंत सुद्धा परतू नका. एक ते दोन मिनिटं हे तळून घ्यायचे. सांडगे तळून झाले की हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर याच तेलामध्ये लगेचच फोडणीसाठी राई घालायची, जिरं घालायचं, हिंग घाला, थोडी कढीपत्त्याची पानं पण घालायची. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. या भाजीमध्ये कांदा भरपूर घालायचा. कांद्याने भाजीला छान चव येते आणि भाजीची ग्रेव्ही सुद्धा छान दाटसर होते. कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. ही सुद्धा एक मिनिटभर परतून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो घालायचं. टोमॅटो पण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी यामध्ये तुम्ही लगेचच मीठ पण घालू शकता. कांदा टोमॅटो परतून झाला की मसाले घालायचे. मसाल्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालते, एक चमचा धणे जिरे पूड घालायची, अर्धा चमचा हळद घालायची, सोबतच एक चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालते, थोडा गरम मसाला घालायचा. हे सगळे मसाले तेलावर थोडे परतून घ्यायचे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर या सगळ्या मसाल्याऐवजी कांदा लसूण मसाला सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. कांदा लसूण मसाल्यामधली सांडग्याची भाजी खूप छान लागते. आता यामध्ये तळून ठेवलेले सांडगे घालायचे, थोडी फ्रेश कोथिंबीर घालायची.
वरून गरजेनुसार गरम पाणी घालायचं. भाजी तुम्हाला सुकी हवी असेल तर पाणी कमी घाला. भाजीला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार कमी जास्त पाणी तुम्ही घालू शकता. आता कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या देऊन सांडगे शिजवून घेऊ. चला बघूया सांडग्यांची भाजी कशी झाली आहे. वा, खूपच छान झाली आहे भाजी, एकदम रसरशीत दिसते. चवीला तर ही खूपच अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत सुद्धा ही तुम्ही खाऊ शकता. मी नाचणी ज्वारीची मिक्स भाकरी बनवली आहे. भाकरी, चमचमीत सांडग्याची भाजी, सोबतच भाजलेला पापड. आजचं जेवण खूपच छान झालंय. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.